चला म्हटलो मी की चला आज एक फेरफटका. गाडी चालवता चालवता माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या. रात्रीची वेळ होती म्हणून हे विचार मनात पटकन आले. ते विचार म्हणजे पुण्यातील haunted प्लेसेस. चला तर तुम्हाला त्याबद्दल काही सांगू. आपण ऐकत आहात श्रावशकला shaniwarwada त काका मला वाचवा. खडकी स्टेशन रेल्वे अंडरपासवर तुमच्या बाईकच्या मागे एक महिला भूत बसेल. गेल्या काही वर्षांपासून होणाऱ्या बालबळींमुळे होळकर पूल हा भूताटकीचा आहे. ब्रिटिश पाशीमुळे झालेल्या रक्तरंजित भूतकाळामुळे खडकीला सर्वसाधारणपणे पछाडलेले वाटते. येरवडा जेल रोडच्याही काही कथा आहेत. पुण्याच्या धावपट्टीच्या शेवटी असलेला आत्महत्येचा तलाव. ससून हॉस्पिटलमध्ये अनेक कथा आहेत. एक जनरल वॉर्ड कायमचा बंद आहे कारण तो भूतग्रस्त आहे. स्पायसर स्कूल स्लॅश कॉलेजमध्ये आत्महत्या करणाऱ्या एका किशोरवयीन मुलीच्या भूताची जुनी कहाणी होती. pune विद्यापीठात काही भूताटकीच्या कथा होत्या ज्या कालांतराने थांबल्या. विजय थिएटर, कात्रज बोगदा वारजे पूल अलीकडेच अलौकिक क्रियाकलापांशी जोडला गेलाय कारण मोठ्या संख्येने अपघात होतात. खरंच हा NHAIचा हास्यास्पदपणे चुकीचा रस्ता डिझाईन आहे. कात्रज तलावात एका माणसाच्या पाण्यावर चालण्याची कथा होती. chandannagar बाहुली असलेल्या मुलीची कथा. शेवटी मी आणि काही मित्र रात्री कोथरूडून बाणेरला अराई टेकडी ओलांडत होतो. आमचा पाठलाग एका विचित्र आवाज करणाऱ्या गोष्टीने केला. कदाचित ते काही गुन्हेगार असतील, जंगली प्राणी असतील किंवा मजा करत असलेले जोडपे असतील. पुन्हा असे करण्याचे धाडस कधीच केले नाही. खडकी युद्ध स्मशानभूमी ही सर्वात चिंताजनक स्मशानभूमींपैकी एक आहे. तिथे घडलेली एक गोष्ट सांगा. मी सहसा खूप संशयी असतो आणि त्या अलौकिक कृत्यांवर माझा विश्वास नाही. पण एका घटनेने मला अक्षरशः हादरवून टाकले. त्या दिवशी मी वाचलो याचा मला आनंद आहे. अजूनही मला ते ऐकून हृदयाचे ठोके पडतात. त्या घटनेमुळे मला काही दिवस विश्रांती घ्यावी लागली. तर तो डिसेंबर 2008चा शेवटचा काळ होता. मी त्यावेळी पुण्यात राहत होतो आणि हिंगेवाडीतील एका IT कंपनीत काम करत होतो. माझ्या ऑफिसमधील सहकाऱ्याने एकदा त्याच्या वाढदिवसाची पार्टी पुण्यातील कॅन्टोन्मेंट प्लेस असलेल्या खडकी येथील घरी आयोजित करण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून मी माझ्या मित्र आशुतोषच्या वाढदिवसासाठी त्याच्या घरी जाण्याचे ठरवले.
रविवारची संध्याकाळ होती. आमचा 15 जणांचा संपूर्ण गट 7 वाजता त्याच्या घरी होता आणि आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत पार्टी केली. माझ्यासोबत माझ्या बाईकवर आलेला माझा एक मित्र विरेन खूप दारू पिऊन होता. त्यामुळे त्याला बाईकवरून सोडणे त्याच्यासाठी कठीण होते. म्हणून कारने आलेले माझे काही मित्र संतोष आणि विजय यांनी विरेनला त्याच्या घरी सोडण्याचा निर्णय घेतला. म्हणून मी बाईकवरून एकटे जाण्याचा निर्णय घेतला. माझा हा निर्णय किती मूर्खपणाचा असता. रात्री 2 वाजता मी माझ्या बाईकवर एकटाच बाईकवरून प्रवास केला. होळकर पुलाजवळ मी भूतांच्या कथा ऐकल्या होत्या, पण मला त्या विनोदासारख्या वाटल्या. पण जसजसे मी त्या परिसरात पोचलो तसतसे मला लक्षात आले की आजूबाजूला खूप कमी लोक होते. तरीही मी घाबरलो नाही. पण जसजसे मी पुलाच्या जवळ गेलो तसतसे मी अधिकच तणावग्रस्त होत गेलो. पोलीस नव्हते, गाड्या नव्हत्या, काही मंद दिवे नव्हते आणि आवाज नव्हता. फुटपाथवर फक्त काही भिकारी दिसत होते, पण त्याशिवाय कोणीही नव्हते. मी जवळ येताच मला पुलाच्या कोपऱ्यात पांढरे कपडे घातलेली एक म्हातारी बाई काहीतरी बडबडत असल्याचे दिसले. आता जवळ येताच ती लगेच उठली आणि मी पूल ओलांडण्यापूर्वीच माझ्या जवळ आली. तिने जुन्या marathi बोलीत बोलायला सुरुवात केली, जी सुरुवातीला समजणं कठीण होते. तिचा चेहरा सुरकुत्याने भरलेला होता आणि ती अक्षरशः 90च्या दशकातील टीव्ही मालिकांमधील चुडैलसारखी दिसत होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिने खूप जुनी आणि मोठी नाकाची अंगठी घातली होती. तिचे डोळे खूप टोचणारे होते, काजळाने भरलेले होते आणि त्यांनी एकदाही डोळे मिचकावले नाहीत. तिचे हास्य भयानक होते. तिचा चेहरा खडू पांढरा होता.
आता माझे हृदय धडधडू लागले होते. मला काहीतरी माशाचा वास येत होता. मग तिने मला बाईक उचलायला सांगितली.
मी नाही म्हटले आणि मी लगेच माझा ॲक्सिलरेटर दाबला. मी वेग वाढवला आणि मला पूर्ण धक्का बसला की ती माझा पाठलाग करू लागली. ती माझ्या बाईकच्याच वेगाने अक्षरशः माझा पाठलाग करत होती, जवळजवळ माझ्या समांतर धावत होती. मग मी रस्त्यातच थांबलो आणि तिला म्हणालो, ठीक आहे, मी तुला बसवतो. ती माझ्या मागे बसली आणि मी तिला पुलाच्या शेवटी सोडले. मग ती उठली आणि म्हणाली, धन्यवाद पुत्र. मग तिने मला मागे सोडले. मी फक्त काही सेकंद गाडी चालवली आणि नंतर मागे वळून पाहिले. माझ्या पुढच्या भयानकतेकडे ती हवेत गायब झाली होती. मला पूर्ण विश्वास नव्हता. माझ्या डोळ्यांनी जे पाहिले ती मला पचवता येत नव्हते. मी माझे थुंक गिळले आणि मग निघून पूल ओलांडला.
आजपर्यंत मला माहीत नाही की ते सगळं काय होतं. गंमत म्हणजे आजपर्यंत कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण नंतर मी त्या बाईच्या अनेक कथा ऐकल्या. 1920च्या दशकात ती तिच्या महादेव नावाच्या प्रियकरासह पळून गेली होती. दोघेही ड्यून सोडून स्थायिक झाले होते. मग नंतर महादेवला मारहाण करून ठार मारण्यात आले. त्याचा मृतदेह मुळा मुठा नदीत फेकून देण्यात आला. या महिलेला हे मान्य नव्हते आणि आजपर्यंत ती तिचे प्रेम शोधण्याच्या आशेने त्या ठिकाणी भेट देते. किती दुःखद प्रेमकथा आहे. ती अजूनही महादेवाला पुन्हा भेटेल या विश्वासाने ध्येयहीनपणे फिरते.